Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आलेल्या निधीला खोड घालून स्थगिती देण्याचं काम भाजप सरकारनं केलं. सदर कामे अखेर न्यायालयीन लढा देऊन मंजूर करून घेतली आहेत. मात्र आता पाच वर्ष झोपलेल्या भाजपच्या नेत्यांना जाग आली आणि कामाचं श्रेय घेण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असल्याचा आरोप माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला आहे. राहुरी तालुक्यातील धानोरे इथे दोन ऑगस्ट रोजी विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती किरण कडू तसेच योगेश चोरमुंगे, तुळजापूरचे सरपंच दादासाहेब हार्दे, लक्ष्मण अंत्रे, सीताराम दिघे, गणेश दिघे आदी उपस्थित होते. आमदार तनपुरे पुढे म्हणालेत की राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना शेतकरी, दूध उत्पादक, महिला तसेच बेरोजगार तरुणांना सहकार्य करण्यासाठी विविध योजना कार्यरत होत्या. कोणालाही अर्ज न करता थेट खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली. परंतु सत्तेसाठी हपापलेल्या भाजप सरकारनं फोडाफोडीचं राजकारण करून सरकार पाडलं. केवळ घोषणाबाजी करून दूध उत्पादक शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणींना ऑनलाईन कामासाठी वेळ आणून दिली. योजनेचा लाभ घेण्याची हमी पूर्ण होणार की नाही याची शंका सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. कारण यापूर्वी शेतकऱ्यांना दूध उत्पादक अनुदान, शेती अवजार अनुदान तसेच विविध शासकीय योजनांचं अनुदान अद्याप मिळालं नाहीये. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राहुरी येथील प्रशासकीय इमारत आणि ग्रामीण रुग्णालयासाठी निधी मंजूर केला होता. परंतु दुर्दैवानं शासन कोसळलं आणि सत्तेमध्ये असलेल्या शिंदे फडणवीस शासनानं सदर कामांना स्थगिती दिली. वेळोवेळी पाठपुरावा केल्यानं बसस्थानक इमारतीचं काम सुरू झालंय. ग्रामीण रुग्णालयाचं काम लवकरच सुरू होईल असा विश्वास आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला. यावेळी किरण कडू म्हणालेत की प्रवरा पट्ट्यामध्ये राजकीय दहशत करून प्रस्थ जपण्याची परंपरा आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या अनेक समस्या असताना देखील त्याबाबत कोणी बोलत नव्हतं. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी राज्यमंत्री म्हणून सोनगाव, सात्रळ, धानोरे आणि तुळापूर या गावांना भरीव निधी दिलाय. त्यांच्या दूरदृष्टीनं होत असलेल्या विकास कामांमुळे आगामी काळात देखील प्रवरा परिसर आमदार प्राजक्त तनपुरे यांना पाठबळ देणार आहे, असे किरण कडू यांनी म्हटलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मण अंत्रे हे होते, तर अक्षय दिघे यांनी यावेळी आभार मानलेत.
दुर्दैवानं या राज्याच्या राजकारणाला एक विकृत वळण दोन हजार बावीस मध्ये लागलेलं आपल्या सर्वांनी बघितलं. अत्यंत चांगलं या देशामध्ये सर्वात चांगलं काम कोरोना काळामध्ये कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंनी केलं होतं. हे जगाने त्या ठिकाणी मान्यता दिली आणि अशा महाविकास आघाडीचं उद्धव साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार पाडण्याचं काम, एक या राज्याच्या राजकारणाला विकृत वळण लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने दोन हजार बावीस साली केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आमदार फोडले, पळवले गेले, पक्ष फोडले गेले, याचं सर्वात मोठं नुकसान या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला सोसावं लागलं आणि त्याचाच परिणाम तुमचा हा रस्ता केवळ आणि केवळ महाविकास आघाडीचं सरकार गेल्यामुळं पावणे तीन कोटीला सोनगाव सात्रळ धानोरेवासी तुम्ही या निधीला मुकले. काय केलं असेल तर ही जी मंजूर झालेली कामं होती यांना स्थगिती देण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. मी महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री होतो. सरकार गेल्यावरती मी विरोधी पक्षाचा आमदार झालो. मी काय कुठला कमीपणा बाळगला नाही. तुमचे या रस्त्याची असेल अशी आणखीन कामं होती जवळपास वीस एक कोटी काम, वीस तीस कोटीपर्यंतची. मी सातत्यानं नवीन झालेल्या मंत्र्यांना निवेदन घेऊन जायचो, त्यांना सांगायचो किंवा हे रस्ते महत्वाचे आहेत, ठीक आहे आमचं सरकार गेलं तुमचं सरकार आलं, पण हे कॅन्सल करू नका, स्थगिती देऊ नका, उठवा स्थगिती दिलेली. ग्रामीण भागातल्या आमच्या भोळ्या बाबड्या लोकांना रोजच्या दळणवळणासाठी लागणारे हे रस्ते आहेत, भले उद्घाटन तुम्ही करा नंतर, पण ही स्थगिती उठवा अशी वारंवार विनंती या भाजपमधल्या सरकारमधल्या मंत्र्यांना भेटून मी वेळोवेळी केली, पण मात्र कुठलाही फरक त्यांना पडला नाही. शेवटी नाईलाजानं तुमच्याकरता हायकोर्टामध्ये याचिका मला त्या ठिकाणी दाखल करावी लागली.
या सर्व सत्ता बदलाच्या खेळामध्ये या सर्व कामांना स्थगिती लागली होती आणि स्थगिती लागल्यानंतर या विकासाला खोडा बसला. आपल्या परिसरातल्या रस्त्यांच्या विकास कामाला जो खोडा बसला ते सर्व कामावरची स्थगिती उठवण्यासाठी आपले लाडके आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी कोर्टात केस निकाली लावून ही सगळी स्थगिती उठवली आणि या कामांची प्रत्यक्ष निवेदन घेऊन या कामांना प्रत्यक्ष सुरुवात होत आहे.
भरघोस निधी या परिसराच्या विकास कामांसाठी दादांनी या ठिकाणी परिसरासाठी दिली. विजेच्या बाबतीमध्ये खूप चांगले कामं दादांनी या ठिकाणी दिलेत, ट्रान्सफॉर्मर दिलेत, काही लाईटीचे कामं होते, <clears throat> continue लाईटीचे लोड होते, लोड दादांनी डायव्हर्ट केले. कारडगावला मोठं सबस्टेशन झालं, त्याच्यामुळे लोड डायव्हर्ट झाला आणि या परिसरामध्ये रेग्युलर लाईट मिळण्याचं काम आपल्याला या ठिकाणी झालं. आता हा रस्ता जो आहे बऱ्याच वेळा आताच पोपट नानांनी सांगितल्यानुसार शिव लक्षात येत नाही, परंतु दादा हा अनापडी इरिगेशन बंगल्याकडे जाणारा जो रस्ता आहे हा खूप महत्वाचा रस्ता आहे. खूप ऍक्सिडेंट, आम्ही आता लोकसभेच्या प्रचाराला आमच्या डोळ्यासमोर दोन तीन ऍक्सिडेंट झाले, मोटरसायकलवरनं मुलं पडले वगैरे, इतके नागरिक ग्रामस्थ वैतागलेले आहेत, फार वाईट अवस्था. परंतु आपण आता या रस्त्याला मंजुरी केली, आपण प्रत्यक्ष त्याचं भूमिपूजन केलं आणि प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात होईल. मी आपले ठेकेदारांनाही विनंती करतो की आपण आता थोडं कामालाही क्वालिटी द्यावी, गती द्यावी आणि लवकरात लवकर या काम संपन्न करावे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.